मंडळी, कालच राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह आणि आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल काल लागलेला आहे आणि पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे गेलेलं आहे. पण पक्ष आणि चिन्ह जाणं हे पवारांच्यासाठी नवं नाही आणि त्याचाच आपण ए टू झेड इतिहास बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांच्या गटाकडे अधिकृतपणे सोपवलं. अशा वेळी शरद पवार यांच्यासाठी हा फार मोठा धक्का मानला जातोय. मात्र असं असलं तरीही पक्ष किंवा चिन्ह जाणं हे त्यांच्यासाठी काही नवीन नाही, कारण शरद पवार यांनी आतापर्यंत अनेकदा वेगवेगळ्या चिन्हांवर आणि पक्षांच्या नावावर निवडणुका लढवल्या आहेत आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीत ते बरेच यशस्वी देखील राहिले आहेत. हाच सगळा त्यांचा इतिहास आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. साधारण एकोणीसशे साठ साली शरद पवार हे स्थानिक पातळीवरील राजकारणात सक्रिय झाले होते. महाविद्यालयात विद्यार्थी संघटनेचं काम करताना एका कार्यक्रमात त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांना आमंत्रित केलेलं. त्यावेळी शरद पवारांच्या भाषणामुळे यशवंतराव चव्हाण हे प्रभावित झालेले आणि त्यानंतर यशवंतरावांच्या मार्गदर्शनानुसार शरद पवार यांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. एकोणीसशे सदुसष्टच्या काँग्रेस पक्षानं पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीचं तिकीट त्यांना दिलेलं होतं, ज्यामध्ये त्यांनी बारामती मतदारसंघातून विजय मिळवला होता. तेव्हापासून शरद पवार हे पक्के काँग्रेसी नेते म्हणून महाराष्ट्राला परिचित होते. मात्र मधल्या काळात अनेक राजकीय स्थित्यंतर घडली, ज्यामध्ये इंदिरा गांधी या राजकारणात आल्यावर काँग्रेसचं विभाजन झालं. पण त्यानंतर पक्ष आणि देशाच्या पातळीवर इंदिरा गांधींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं, तर दुसरीकडे शरद पवारांनी देखील राज्याच्या राजकारणात आपला ठसा उमटवला होता. दरम्यान इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी लागू केल्यानंतर देशातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. एकोणीसशे सत्याहत्तर साली इंदिरा गांधींनी आणीबाणी उठवून देशात लोकसभेच्या निवडणुका घेतल्या, ज्यामध्ये त्यांच्या पक्षाचा पराभव झाला आणि देशात जनता पक्षाचं सरकार अस्तित्वात आलं. याच्या अगदी वर्षभरानंतरच म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शरद पवार यांनी काँग्रेस पक्षाचे बारा आमदार फोडले. यावेळी त्यांनी विरोधी पक्षाबरोबर हात मिळवणी केली आणि वसंतदादांचं सरकार पाडलं. अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शरद पवारांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा शपथ घेतली. यावेळी पवारांबरोबर इंदिरा काँग्रेस पक्षातून बाहेर पडलेले बारा आमदार समाजवादी काँग्रेस पक्ष आणि जनता पक्ष यांची पुरोगामी लोकशाही दल ही आघाडी तयार केली. पण एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधींचे सत्तेत पुनरागमन झाल्यानंतर त्यांनी विरोधी पक्षांची राज्य सरकार बरखास्त केली, ज्यामध्ये शरद पवारांचं सरकारही बरखास्त झालं. पण तरीही काँग्रेसमध्ये न जाता त्यांच्या विरोधात राज्यात लढा द्यायचा यावर पवार ठाम होते. दरम्यानच्या काळात इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर देशाचे पंतप्रधान पद आणि काँग्रेस पक्षाची धुरा ही राजीव गांधी यांच्याकडे आली. त्यावेळी राजीव गांधी यांनी शरद पवार यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये यावं यासाठी प्रयत्न केले. राजीव गांधी यांच्या शब्दाला मान देत शरद पवार यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली म्हणजे नऊ वर्षांनी काँग्रेस आयमध्ये पुन्हा एकदा प्रवेश केला. जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पंतप्रधान राजीव गांधींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं आणि त्यांच्या जागी मुख्यमंत्री म्हणून शरद पवार यांची निवड केली. पण एकोणीसशे नव्वदच्या लोकसभा निवडणुकी प्रचारादरम्यान राजीव गांधींची हत्या झाली आणि त्यानंतर जे सरकार अस्तित्वात आलं त्याची धुरा ही नरसिंहरावांकडे आली. याच वेळी पंतप्रधान म्हणून शरद पवार यांचं देखील नाव चर्चेत होतं, मात्र नरसिंहरावांनी त्यावेळी बाजी मारली होती. पण यावेळी शरद पवारांना तेवढ्या तोलामोलाचं असं संरक्षण मंत्रीपद देण्यात आलं होतं. तर दुसरीकडे महाराष्ट्रात सुधाकरराव नाईकांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र मुंबईतील जातीय दंगलीनंतर सुधाकर राव यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर पंतप्रधान नरसिंहराव यांनी शरद पवारांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नेमलं. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्याण्णव शरद पवार हे काँग्रेस आयमध्येच होते. पण एकोणीसशे नव्याण्णव साली पी ए संगमा आणि तारिक अनवर यांच्यासह शरद पवारांनी अशी मागणी केली की तेराव्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं इटलीत जन्मलेल्या सोनिया गांधींच्या ऐवजी भारतात जन्मलेल्या कोणाही नेत्याला पंतप्रधान पदाचं उमेदवार म्हणून घोषित करावं. पण त्यांच्या याच मागणीनंतर काँग्रेस पक्षानं शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अनवर यांना पक्षातून सहा वर्षासाठी निलंबित केलं. त्यानंतर दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. याच पक्षाच्या जोरावर शरद पवारांनी दोन हजार तेवीस पर्यंत आपलं राजकारण सुरू ठेवलं. मात्र जुलै दोन हजार तेवीस रोजी शरद पवारांचे पुतणे आणि विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे बंड केलं त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि या फुटीनंतर पक्ष आणि चिन्हासाठी निवडणूक आयोगात धाव घेतली. अखेर सहा फेब्रुवारी काल यावर निकाल देण्यात आला, ज्यामध्ये निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांचं असल्याचं मान्य केलं. निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर आता पुन्हा एकदा शरद पवार यांना नवा पक्ष नवं चिन्ह घेऊन महाराष्ट्रातील जनतेसमोर जावं लागणार आहे. या वयात ही लढाई पवारांसाठी नक्कीच सोपी नाही, पण तरीही लढवय्या नेता अशी ओळख असलेल्या पवारांचा करिश्मा महाराष्ट्राच्या जनमानसावर काय जादू करू शकतो हे अवघ्या महाराष्ट्रानं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पाहिले. त्यामुळं आजच्या निकालानंतर शरद पवार हे पुन्हा नव्या उमेदीनं जनतेत जातील एवढं मात्र नक्की.